अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज कार्यक्रम पार पडलेला आहे आणि या वडापुरी गावामध्ये आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या इंदापूर तालुक्याचे कार्यक्षम BDO कुत्रे साहेब, तसेच या ठिकाणी आपल्या वडापुरी गावचे ग्रामसेवक साहेब, तसेच आपल्या वडापुरी गावचे प्रतिष्ठित नागरिक दादा जगताप, काटकर साहेब, तसेच शिर्के साहेब आणि या ठिकाणी सर्वच मान्यवर, मुख्याध्यापक मोरे मॅडम, सर्व त्यांचा शिक्षक स्टाफ आणि वडापूर गावातील सर्व ग्रामस्थ, तरुण वर्ग आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. आज या ठिकाणी आपण श्रावण महिन्याच्या निमित्ताने आपण वडापुरी काटी गटामध्ये प्राथमिक शाळामध्ये प्रत्येक शाळामध्ये जेवढे विद्यार्थी असतील त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण बेलाच्या वृक्षाचे वाटप करत आहोत. या ठिकाणी आपला उद्देश असा आहे की या लहान लहान जी मुलं असतात, आपण म्हणतो की मुले हे देवाघरची मुलं असतात. तुकाराम महाराजांनी सांगितले वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. त्या पद्धतीने प्रत्येक या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी जर झाड लावलं आणि त्यांनी प्रत्येक गावामध्ये आपण एक असं एक उपक्रम राबवत आहे की ते झाड जर त्या विद्यार्थ्यांनी वर्षभरात अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलं तर प्रत्येक गावामध्ये आपण 3 नंबर काढणार आहोत आपल्या गावामध्ये आणि त्या 3 विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी शालेय साहित्य पुढील वर्षी आपण मान्यवरांच्या हस्ते आपण भेट देणार आहोत. याचा उद्देश काय आहे की एक सामाजिक उपक्रम आहे. ते आपण म्हणतो झाडे लावा झाडे जगवा, आणि त्या पद्धतीने आपण सर्वांनी मिळून जर संघटितपणे आपण आपल्या आपण म्हणतो एका कुटुंबामध्ये जसं मुलं असतात तसं त्या पद्धतीने झाड सांभाळले आणि अतिशय चांगल्या पद्धतीने झाडांची देखरेख केली तर भविष्यात मला वाटतंय आपल्याला निसर्ग सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये साथ देईल. आणि म्हणून मला या ठिकाणी म्हणावं असं वाटतं की विद्यार्थी आता आपण पाहतो की आपला जो शिक्षक स्टाफ आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा अतिशय चांगला आहे, चांगल्या पद्धतीने ते गुणवत्तापूर्वक विद्यार्थी घडवत आहेत शाळेमध्ये आणि त्याबरोबर असे सामाजिक उपक्रम त्यांना जर मिळाले तर ते अजून मोठ्या प्रमाणात ते प्रगती करतील, भविष्यामध्ये त्यांना चांगल्या संधी उपलब्ध होतील. आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब.
यानंतर मी आदरणीय बीडीओ साहेब, माननीय सचिन कुळे साहेब यांना विनंती करतो की आपण ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मार्गदर्शन करावं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडापुरी. आज ग्रामपंचायत वडापुरी येथे अण्णाभाऊ साठे यांची जी जयंती आहे, जी आपण 1 ऑगस्टला साजरी करतो, त्याचा आज ग्रामपंचायतमध्ये जे कार्यक्रम होता त्या निमित्तानं आज ग्रामपंचायतमध्ये कार्यक्रम घेतला आणि त्या निमित्तानं शाळेतील विद्यार्थ्यांना जयंती समितीच्या वतीनं शैक्षणिक साहित्याचं वाटप आणि सोबतच पाटील साहेब यांच्या वतीनं बेलाच्या झाडाचं वाटप अशा या दुहेरी कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर, शाळेतील शिक्षक, सर्व मंडळी आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्यासाठी कार्यक्रम होतोय ते माझ्या छोट्या मित्रांनो. आता खरं तर असं म्हणतात की झाडं लावण्याची गरज नाही, फक्त तोडू नका कोणी, नदी स्वच्छ करू नका, फक्त ती घाण करायची केली नाही पाहिजे आपण. म्हणजे जे जसं आहे ते आपण जरी व्यवस्थित ठेवलं तरी सुद्धा जास्त काही करायची गरज नाही. परंतु मागच्या काळात जेवढं काही नुकसान झालंय त्याच्यासाठी म्हणून आपल्याला ही भरपाई म्हणून झाडं लावण्याची गरज आहे. जसं आपण स्वतःचा वाढदिवस करतो, सगळ्यांचा वाढदिवस होतोय का छोटा घरात? होतोय ना, छोटा का होईना होतोय, छोटा केक नाही तर काहीतरी करा. तसंच आपल्याला ह्या झाडांचा पण परत वाढदिवस करायचा आहे. करणार ना सगळे? सगळ्यांनी घरी घेऊन जायचं, झाड लावायचं छान. रोज शाळेत येताना एक तांब्या पाणी त्या झाडाला द्यायचं. देणार सगळे? छान. सगळ्यांनी होय, आवाजावरूनच कळतंय. तर अतिशय चांगला उपक्रम. काय होतंय, आपण आपल्या पद्धतीने करत असतो, पण लहान मुलांमध्ये सुद्धा ही जी सामाजिक गोष्टी अतिशय छोट्या छोट्या गोष्टी रुजवणं आवश्यक आहे आणि लहान मुलं मोबाईल पासून दूर करणं आवश्यक आहे. खरं तर आता मनात आलं की परत ते सेल्फी अपलोड करा, पण त्यासाठी परत लेकरं मोबाईल घेतील, सेल्फी काढायसाठी, परत काढलेला सेल्फी बघायसाठी मोबाईल घेतील आणि ते पाठवायसाठी परत मोबाईल घेतील. त्यामुळं सेल्फी नको, मोबाईल नको, झाडं लावायची. आणि मला तर वाटतं की तरुण मुलांनी, गावातल्या प्रतिष्ठित मंडळींनी गावातली एक जागा अशी निश्चित करा आणि तिथं असे एक ठिकाण करा की तिथं सगळ्या फळांची झाडं असली पाहिजेत. हे मोबाईल लेकरं ठेवून गावातलं कुठलंही लेकरू कुठं शोधायचं म्हणलं तर तिथं सापडलं पाहिजे. त्याने सूरपारंब्या खेळू, त्यानं काय आटापाटा खेळू, त्या जागा एक प्रत्येक गावात अशी असायला पाहिजे की तिथं सगळी झाडं, सगळी फळं तिथं त्या लेकरांना मिळावीत. आणि लेकरं घरापासून, आता आधी असं होतं की घरी चला म्हणावं लागत होतं, तुम्ही आम्ही आपण ज्यावेळेस होतो घरचे बोलवायला यायची घरी चला म्हणून, बास झाला आता अंधार झाला. आता ह्या लेकरांना बाहेर जा म्हणावं लागतं आपल्याला, जा बाहेर खेळ, मोबाईल ठेव खाली.
सगळ्यांच्या घरात मोबाईल आहे, लेकरं तेच घेऊन बसते. स्मार्ट मोबाईल असला तर गेम खेळते, साधा असला तर काय तर करत बसते. तर थोडं या आजच्या जगात मोबाईल पासून लांब ठेवणं आणि निसर्गाच्या जवळ नेणं ही एक मोठी गरज आणि एक आपल्या समोरचं काम आहे. तर ते शिक्षक मंडळी, पालक मंडळी आणि गावातल्या सर्व प्रतिष्ठित मंडळी, तुम्ही आम्ही आपण त्या लेकरांसाठी करायचंय. आणि एक चांगलं अभ्यासात तर लेकरं चांगली होतीलच, पण ह्यांच्या तब्येती चांगल्या राहणं महत्वाचं आहे, आरोग्य चांगलं राहणं महत्वाचं आहे. तर त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करू. आणि सगळ्यांना माझी एक विनंती, सूचना, सगळेजण झाड चांगलं लावणार, घरी जाऊन पाणी घालणार, चालतंय छान. सगळ्यांनी झाड चांगलं करायचं आणि पुढच्या वेळेस तुमच्यासोबत त्या झाडाचा पण वाढदिवस करायचा. करणार ना सगळे? आता साहेबांनी सांगितलं की किती नंबर काढणार आहेत, शाळेत विद्यार्थी किती आहेत, किती विद्यार्थी आहेत मॅडम, किती विद्यार्थी आहेत? 116 विद्यार्थी आहेत. आणि नंबर निघणार खाली किती राहिले? आता 113 लोकांचं बक्षीस काय? हात वर करा सगळे, उजवा हात वर करा, उजवा एकच हात वर करायचा. केला? असा करा उलटा केला आणि असं करा, शब्बास शब्बास शब्बास. झाडं लावल्याचं बक्षीस तुम्हाला आता मी दिलंय. कोणी तुम्हाला बक्षीस देऊ न देऊ, आपल्या आपण स्वतःला बक्षीस द्यायचं. चांगलं काम केलं की आपल्या आपणच शब्बास म्हणायचं स्वतःला. ठीक आहे, चला छान, thank you.